असं? हां हां, दुसरा घे तू.
आणि दुसरा.
तुला करायचं आहे पप्पा बरोबर जिम? एकच उचल मॅडम. हां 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 हां, अजून?
बाबा. हे.
हम्म. बस वरती चढ. Very good. आता हम्म, हे घे हातात, पकड. हा. <laughs> हम्म, उतर. कुठून उतर? मला काय माहिती कसं उतरायचं. बाबा बरोबर करणार काय?
कुठे करत आता?
काय कुठे करू आता?
आता कुठे करायचे?
हा, हे घे जिम. असं करायचं असं. हा हा, अरे वा जीनियस, वा वा वा, येस. रोज सकाळी हं? ते कसं करणार आहेस? हा.
बाबा करतात.
हो, बाबा करतात.
मी कशी करते?
हा हा, कसं? ठेव पाय. व्हेरी गुड. असं शिकायचं. येस, असं करतात.
अजून एक.
अजून कर तू. तू मला शिकव कसं करायचं ते. शिकवणार आरू?
हा.
कर ग. आ,
असं करायचं.
<laughs> खेळायचं थोडी आहे ते.
नाही.
उचलायचं, ते उचलायचं रॉड. हा, उचल. हा, लटक लटक त्याला असं. हा, कसं करणार? दुसरी स्टेप. हा, अरे वा, क्या बात आहे, व्हेरी गुड. तुला कोणी शिकवलं जिम करायला?
मम्माने.
कोणत्या मम्माने? छोट्या मम्माने?
नाही, मोठ्या.
मोठ्या मम्माने? मी कधी शिकवलं तुला? चल.
मम्माने शिकवलं.
हा
असं पण करतात का?
हा, आपण दोघी करूया. येणार सकाळी? करायचं नक्की?
हा. तू इथे.
उठते काय आधी सकाळी लवकर?
हा.
सकाळी उठून ये लवकर. तू, मी आणि दादू, चालेल? बोल. हो हो, व्हेरी गुड.
ते उचल बघू, उचल. काय बोलतात त्याला?
जिम.
जिम बोलतात.
हे काय?
<laughs> हा बघ, पप्पा बाबा उचलतो ते, दादा पण उचलतो.
कसं कसं
हं? असं कसं उचला?
असा
हा कसं?
हा घेऊन येते.
हां, हा घेऊन उचलणार आणि कसं?
तू असं हे बघत.
हां, अरे बापरे, मी पकडू हे? हां, पकडलं मी. ओके, आता ओके. हम्म. ओहो, किती. हां,
तो नको आहे.
तो नको आहे. हा थ्री के जीचा उचलतेस तू, मग स्ट्रॉंग आहेस तू. येस, स्ट्रॉंग गर्ल आहेस तू.
मी पण जिम करते ना.
तू पण जिम करतेस. येस, आपण दोघी करायचं ना.
ते तू कुठे बसते?
हम्म. कुठे बसते मी?
इकडे.
हां, तिकडे बसते
कुठे?
आता. नाही मी. ओ सो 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 लागलं तुझ्या?
आला.
सावकाश, आरामात.
ते कुठे गेलं?
हां, चल. तुला तर खेळायची आता मजा आली यायला लागली.
नाही.
नाही काय नाही, मग दाखव मला स्टेप बाय स्टेप करून. तुला कोणत्या कोणत्या स्टेप येतात दाखव.
हे ते होतं का?
हां हां, उचलायचं ते पण.
कुठे ठेवायचं?
हो हो, आरामात आरामात, स्लोली स्लोली.
कुठे ठेवू?
ठेव इथे, ह्याच्यावर ठेव. बस झालं, एवढं उचललंस तरी पण तू स्ट्रॉंग झालीस. आ
ते पण का?
आता नको बाळा, तो नको, जास्त हेवी आहे तो. तो नको मम्मा. बाप, <laughs>
असं ते होतं.
मला माहिती आहे तू स्ट्रॉंग आहेस.
मी मोठं झाली.
येस, तू मोठी झाली. व्हेरी गुड, वा क्या बात आहे. हां, कसं काढणार? आरामात, घाई करू नको. पुढे ढकल, पुढे ढकल, पुढे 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 पुश कर.
आ, मी मोठं झाली.
ओके, नको राजा, पायावर पाडशील बाबा, मला भीती वाटते.
टेबल टेबल.
हां, राहू दे, चल आता नको, बस झालं बाबू. आजच्यासाठी एवढं पुरे आहे, आता आपण उद्या करूया.
हा, आता चालू खाली.
हां हां.